भूतबाधा म्हणजे काय, अंगात येतं म्हणजे होतं तरी काय, भानामती काय, असे इतके जुने प्रश्न आपल्याकडे आहेत. आणि तुम्हाला नवल वाटेल की अजूनही याच्यावरती लोकांचा विश्वास आहे का? पण खरं म्हणजे हा मनोविकार आहे आणि या मनोविकारावरती इलाज होऊ शकतो हे आपल्याला ठाऊक नाहीये. आता भूतबाधेचं आणखी एक कारण आहे. एखादा माणूस विचित्र वागायला लागला तर त्याला असं वाटत नाही की माझ्यावर भूतबाधा झाली आहे. लोक म्हणतात की अरे याला भूतानी पछाडलंय. म्हणजे भूतबाधा हे कोणीतरी या त्याच्या विचित्र वागण्याचं दिलेलं एक प्रकारचं स्पष्टीकरण असतं. आणि ही माणसंच जी बरोबरची घरातली माणसं असतात ती वेगवेगळ्या अघोरी उपचार करायला सुरुवात करतात. यामध्ये फक्त माणसाची त्या छळणूक होते आणि मनोविकारावरती इलाज व्हायला वेळ लागतो. व्हायचा वाईट परिणाम तो होतच असतो. त्यामुळे जागे व्हा, भूतबाधा, पिशाच्च योनी, अंगात येणे हे सगळं चुकीचं आहे. हे मनोविकार आहेत.